नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण भविष्यकाळ म्हणजे काय व भविष्यकाळातील 30 वाक्य अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम भविष्यकाळ म्हणजे काय हे पाहूया. क्रियापदाच्या रूपावरून जेव्हा एखादी क्रिया पुढे घडणार आहे याची जाणीव होते तेव्हा तो काळ भविष्यकाळ असतो. दादा परीक्षेला जाईल. रमा उद्या गावाला जाईल. आई वरण भात करेन. उन्हाळ्यात आंबे येतील. मी अमेरिकेला जाईल. आम्ही सहलीला जाऊ. उद्या आमची परिसर सहल जाणार आहे. राघव डोंगरावर चढेल. समीरा अभ्यास करेल. ताई रांगोळी काढेल. आत्या उद्या येईल. शेतकरी पेरणी करेल. पाऊस पडल्यावर पीक छान येईल. हॉकीची टीम खेळ जिंकेल. सीमा गृहपाठ करेल. अस्मिता शाळेत जाईल. मामा खाऊ आणतील. शिवा उद्या नवीन गाडी घेईल. स्वरा लंगडी खेळेल. अक्षरा गाडी चालवेल. राधा दूध आणेल. कुणाल झाडाला पाणी घालेल. खुशी व्यायाम करेल.
मीरा सकाळी लवकर उठेल. प्रियंका सुंदर चित्र काढेल. बाबा ऑफिसला जातील. गौरव मित्राला पत्र लिहील. नीता भाषण करेल. कोमल आईला मदत करेल. सुमन नवीन मोबाईल घेईल.